शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. श्री स्वामी समर्थ. तर बघा, आता महाशिवरात्र येत आहे, तर महाशिवरात्रीनिमित्त जो काही नंदिपक्ष असतो तर त्या नंदीपक्षामध्ये आपल्याला भगवान शंकर यांची खूप उच्च कोटीची सेवा करायची आहे. ती कोणती करायची आहे, तिने आपल्या ज्या काही मनोवांछिक इच्छा असतात तर त्या पूर्ण होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत. तर बघा की पंधरा फेब्रुवारी रोजी आहे महाशिवरात्र आणि आता जो काही नंदिपक्ष असतो ना, तर नंदिपक्ष म्हणजे काय की महाशिवरात्रीच्या सात दिवस आधीचा कालावधी आणि महाशिवरात्रीच्या सात दिवस नंतरचा कालावधी, म्हणजे असा जो काही पंधरा दिवसांचा कालावधी येतो तर त्याला आपण नंदिपक्ष असे म्हणतो. आता बघा की हा जो पंधरा दिवसांचा कालावधी असतो तर याच्यामध्ये शिवतत्व हे खूप मोठ्या प्रमाणावर ह्या भूतलावर जागृत असतं. तर त्याच्यामुळे आपल्याला ह्या पंधरा दिवसांमध्ये भगवान शंकर यांची सेवा करायची चुकवायची नाही. भगवान शंकर यांना आपण सांब सदाशिव म्हणतो. सांब सदाशिव म्हणजे काय की छोट्याशा सेवेने सुद्धा महादेव हे प्रसन्न होतात. आता याची प्रचिती तर म्हणजे आता सध्याला तर खूप येत आहे, कारण की बघा की एक लोटा जल आणि सगळ्या समस्यांवर हल, बरोबर की नाही. आता आपण हे बघतोच, शिवमहापुराण कथे कथेमुळे काय असतं की प्रत्येक जण घरातून एक तरी जण एक तांब्या पाणी हे महादेव शंकर यांना अर्पण करायला जातोच आणि त्याचे खूप चांगली प्रचिती आलेली आहे. खूप जणांच्या मनोवांछिक इच्छा देखील पूर्ण झालेल्या आहे. तर म्हणजे म्हणजे असं असतं की भगवान शंकर हे खूप भोळे देव आहेत आणि ते लवकर आपल्याला प्रसन्न होतात. तर त्याच्यामुळे आपल्याला ही जी काही छोटीशी सेवा आहे ना, अगदी छोटीशी सेवा आहे शिवपंचाक्षरी स्तोत्रमची, तर आपल्याला ही बिलकुल चुकवायची नाही. आणि प्रत्येक दरवर्षी म्हणजे खूप जण ही सेवा करतात आणि त्याचे अनुभव हे खूप चांगले असतात. आता बघा, ही सेवा समजा तुमची काही इच्छा असेल, कोणतीही मनोवांछिक इच्छा असू द्या किंवा संतती संबंधित काही तुमच्या अडचणी असू द्या, आरोग्य संबंधित काही अडचणी असू द्या किंवा आर्थिक अडचणी असू द्या, तर आपल्याला ही सेवा संकल्पयुक्त करायची आहे. आता संकल्पयुक्त सेवा करायची म्हटल्यावर तुम्हाला आता पहिल्या दिवशी याचा संकल्प करावा लागेल आणि संकल्पयुक्त सेवा केल्यानंतर जे काही आपले नियम असतात तर ते नियम आपल्याला पाळावेच असतात. आता एवढे पण याचे काही नियम नाहीत. संकल्पयुक्त जर सेवा तुम्हाला करायची असेल तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे काय आहे की परान्न वर्ज्य करायचं आहे आणि मांसाहार हा टाळायचा आहे, मद्यपान आपल्याला टाळायचं आहे आणि ब्रह्मचर्याचं पालन तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता, नाही केलं तरी देखील चालेल. आणि आता बघा की समजा आपल्याला समजा आता गावाला जायची वेळ आली, कारण की आता कसं आहे की म्हणजे कार्यक्रमांचेच दिवस आहे, लगन सराई वगैरे आहे, तर बघा जर तुम्हाला समजा गावाला जाण्याची वेळ आली तर तुम्ही तिथे जाऊन सुद्धा तिथल्या महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्ही ही सेवा करू शकता. म्हणजे तुम्ही कोणाच्याही घरामध्ये सेवा करायची नाही. जी काही आपली सेवा आहे तर तिथं जे काही महादेवाचं मंदिर असेल तर महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि आता ही सेवा करताना समजा जर तुम्हाला विटाळ असेल किंवा सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. आता समजा म्हणजे ही गोष्ट तुम्हाला थोडीशी उशिरा कळाली, म्हणजे आता तुम्हाला दहाच दिवस मिळत आहेत किंवा मग बाराच दिवस मिळत आहे, नंदिपक्ष म्हणजे नंदी पक्षामधले जे दिवस आहेत ना पंधरा दिवसामधले समजा दहाच दिवस मिळाले तरी देखील तुम्ही ही सेवा करायची आहे. सेवा करणं आपल्याला सोडायचं नाही. आणि आता ही सेवा म्हणजे जे काही हे शिवपंचाक्षरी स्तोत्र आहे तर ते आपल्याला खरं तर अकरा वेळेस म्हणायचं आहे. खूप सुंदर स्तोत्र आहे आणि त्याच्यामध्ये म्हणजे महादेवाची इतकी सुंदर स्तुती केलेली आहे ना, खूपच भारी स्तोत्र आहे हे. तर हे आपल्याला खरं तर अकराच वेळेस म्हणायचं आहे. कारण की बघा आपलं कसं असतं की आपल्या इच्छा खूप असतात, अगदी मोठी इच्छा असते आणि आपल्याला मात्र सेवा करायला वेळ नसतो आणि मुळात म्हणजे सेवा करण्याचा कधी कधी कंटाळा पण येतो आपल्याला, पण असं चालत नाही. शक्यतो अकराच वेळेस हे स्तोत्र म्हणायचं आहे आपल्याला. आता खूपच काही पर्याय नसेल तर तुम्ही पाच वेळेस म्हणू शकता किंवा तीन वेळेस म्हणू शकता, पण आपल्याला हे स्तोत्र जे आहे अगदी छोटंसं स्तोत्र आहे, हे आपल्याला अकरा वेळेसच म्हणायचं आहे.
नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय.
तर बघा आता हे जे काही शिवपंचाक्षरी स्तोत्र आहे ना, म्हणजे हे त्याच्यातलं एकच कडवं होतं, तर याचा अर्थ पण इतका सुंदर होतो ना. तर भगवान शंकर यांची ना याच्यामध्ये स्तुती केलेली आहे. भगवान शंकर तुम्ही गळ्यामध्ये सापांचा हार धारण करता, तुमचे तीन तीन डोळे आहेत आणि भस्म हा तुमचा अलंकार आहे, ज्या काही ह्या चारी दिशा आहेत तर त्या तुमचं वस्त्र आहे आणि असे जे काही तुम्ही अविनाशी आहात तर असे जे काही महेश्वर आहे तर त्यांना माझा नमस्कार असो. तर अशी खूप सुंदर त्याच्यामध्ये स्तुती केलेली आहे भगवान शंकर यांची. आणि बघा की देवांना देवांची स्तुती करणं हे हे खूप मोठी गोष्ट आहे आणि देवांना ही गोष्ट खूप आवडते. आपण ज्याला म्हणतो ना पूर्वी पण बघा की देवांना प्रसन्न करून घ्यायचं म्हटलं तर तुम्ही कोणत्याही म्हणजे पोथी पुराणांमध्ये ऐका तर देवांची इतकी सुंदर स्तुती केलेली असते ना, तर त्याच्यानेच देव हे प्रसन्न होतात. तर त्याच्यामुळं खूप छोटंसं स्तोत्र आहे, खूप सुंदर स्तोत्र आहे आणि हे सर्वांनी म्हणावं आणि याच्यामध्ये खूप मोठी ताकद आहे. कारण की कसं असतं की हा जो काही पंधरा दिवसांचा कालावधी असतो तर याच्यामध्ये जे काही शिवतत्व आहे तर ते खूप मोठ्या प्रमाणावर जागृत असतं आणि त्याच्यामुळे आपल्याला सेवाही करायचीच आहे. आणि बघा की सेवेचं कसं असतं की तुम्ही किती मनोभावे करता, किती आत्मीयतेने करता, तर याच्यावर तुमची फलप्राप्ती ही म्हणजे अवलंबून असते. आपण म्हणतो बघा की याला चारच दिवसांमध्ये अनुभव आला, मी तर चार महिन्यांपासून करतो तर मला अनुभव येत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही किती देवापर्यंत पोहोचता किती करता हे नाही महत्त्व, किती वेळेत तुम्ही देवापर्यंत पोहोचता हे खूप महत्त्वाचं आहे. तर त्याच्यामुळे हे जे काही पंधरा दिवस आहे तर आपल्याला भगवान शंकर यांचं जे हे शिवपंचाक्षरी स्तोत्र आहे तर हे आपल्याला पठण करायचंच आहे. आता बाकीच्या पण आपण सेवा करणारच आहोत. आता आपण त्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ज्या काही महाशिवरात्रीनिमित्त सेवा करायच्या आहे तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आता बघणारच आहोत, पण ही सेवा चुकवायची नाही. तर बघा, जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.